आजची सकाळ उगवली तीच ढगाळ हवामानासह हलक्या पावसानं. दुपारनंतर उन्हाचा तडाखा वाढला, त्यामुळे संध्याकाळी पाऊस येणार हे नक्की होतं. त्यानुसार सायंकाळी विजांच्या कडकडाटासह पावसानं जोरदार हजेरी लावली. पुढील 3 दिवस कोल्हापूरसह संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस कोसळेल असा हवामान खात्याचा इशारा आहे. विशेषतः कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल, त्यामुळे एक प्रकारे पावसाळ्यानं सलामी दिली आहे. 22 मे रोजी कर्नाटक जवळच्या अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याचे संकेत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडू शकतो. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील 3 दिवस संपूर्ण महाराष्ट्रात मध्यम ते मुसळधार पाऊस पडू शकतो. आजची सकाळ कोल्हापुरात उगवली तीच तुरळक पावसाच्या सरींनी. सकाळी 9 पर्यंत सूर्यदर्शन झालंच नाही. 10 नंतर पाऊस ओसरला आणि चांगलाच उष्मा जाणवू लागला. दिवसभर उकाडा जाणवत असल्यानं सायंकाळी पाऊस हजेरी लावणार अशी अटकळ होतीच. त्यानुसार सायंकाळी 5:30 नंतर Kolhapur जिल्ह्यात ढगांच्या गडगडाटासह पावसाळी हवामान तयार झालं. सुमारे तासभर मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. कुठे किरकोळ तर कुठे मुसळधार अशा स्वरूपाचा टिपिकल वळवाचा पाऊस आजही अनुभवायला मिळाला. दरम्यान पुढील 3 दिवस पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. विदर्भात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे, तर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणमध्ये मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज आहे. दुसरीकडे यावर्षी मान्सूनचं आगमन लवकर होणार आहे, त्यामुळे आतापासूनच पावसाळ्याचे स्पष्ट वेध दिसत असून यंदा चांगला पाऊस व्हावा पण mahapur नको इतकीच अपेक्षा आहे.